कल्पना करा, तुम्ही अंतराळात आहात, शून्य गुरुत्वाकर्षणात तरंगत, पृथ्वीला अंतराळातून पाहण्याचा तो अविस्मरणीय क्षण. पण अचानक काहीतरी बिघडतं, यानात तांत्रिक अडचणी येतात, परतीचा मार्ग बंद होतो आणि नियोजित आठ दिवसांचा प्रवास नऊ महिन्याचं कठीण आव्हान बनतो. नमस्कार, आज कथालय घेऊन आला आहे सुनिता विल्यम्स यांचा अद्भुत प्रवास, त्यांच्या बालपणापासून ते थेट अंतराळातील रोमांचक अनुभवापर्यंत, त्यांच्या शिक्षणापासून ते ऐतिहासिक कामगिरीपर्यंत. आणि सगळ्यात मोठा प्रश्न, अखेर असं काय घडलं की त्यांना तब्बल नऊ महिने अंतराळात अडकावं लागलं? आज त्या सुरक्षित पृथ्वीवर परत आल्या आहेत, पण आता पुढे काय? तर चला प्रवासाला सुरुवात करूया. सुनिता यांचा जन्म एकोणवीस सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी ओहायो, अमेरिका येथे झाला. त्यांचे वडील डॉक्टर दीपक पंड्या भारतीय मुळाचे होते आणि आई बोनी पंड्या स्लोवाक वंशाच्या होत्या. लहानपणी त्या अत्यंत जिज्ञासू आणि साहसी होत्या. त्यांना नेहमी विज्ञान, अंतराळ आणि उड्डाण यात रस होता. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये त्यांनी युनायटेड स्टेट नॅव्हल अकॅडमीमधून भौतिकशास्त्राची पदवी मिळवली. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये त्यांनी फ्लोरिडा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून अभियांत्रिकी व्यवस्थापनमध्ये मास्टर्स पूर्ण केले. शिक्षण पूर्ण झाल्यावर सुनिता यांनी यू एस नेव्हीमध्ये प्रवेश घेतला आणि टेस्ट पायलट म्हणून काम केले. त्यांच्या जबरदस्त कामगिरीमुळे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये नासाने त्यांची अंतराळवीर म्हणून निवड केली. त्यांच्या अतुलनीय कामगिरीसाठी त्यांना नासाचे डिस्टिंग्विश्ड सर्व्हिस मेडल आणि स्पेस फ्लाईट मेडल मिळाले. भारत सरकारने त्यांचा पद्मभूषण सन्मान केला, तर रशिया ऑर्डर ऑफ फ्रेंडशिप पुरस्कारानेही गौरव करण्यात आला आहे. पहिल्या अंतराळ मोहिमेत दोन हजार सहामध्ये त्यांनी तब्बल एकशे पंच्याण्णव दिवस अंतराळात राहण्याचा विक्रम प्रस्थापित केला. त्या स्पेस मॅरेथॉन पूर्ण करणाऱ्या पहिल्या महिला अंतराळवीर ठरल्या. त्यांनी बासष्ट तास सहा मिनिटाचा स्पेसवॉक पूर्ण करून नवा विक्रम प्रस्थापित केला. मग दुसऱ्या अंतराळ मोहिमेत दोन हजार बारा साली त्यांनी एकशे सत्तावीस दिवस अंतराळात व्यतीत केले आणि तीन वेळा स्पेसवॉक करत एकूण पन्नास तास चाळीस मिनिटे अंतराळात काम केले. आणि मग आली ती सर्वात आव्हानात्मक मोहीम, तिसरी अंतराळ मोहीम दोन हजार चोवीसमध्ये, जी अवघ्या काही दिवसांचीच असणार होती, पण प्रत्यक्ष नऊ महिने म्हणजे तब्बल दोनशे सत्तर दिवस अंतराळात घालवण्याचा अनुभव त्यांना मिळाला. नेमकं काय झालं होतं, चला जाणून घेऊया. जून दोन हजार चोवीसमध्ये सुनिता यांनी बोईंग स्टारलायनर टेस्ट फ्लाईटमध्ये भाग घेतला. त्यांच्यासोबतच बुच विल्मोर होते. त्यांचा प्रवास फक्त आठ दिवसाचा असणार होता, पण तो तांत्रिक बिघाडामुळे पुढे लांबणीवर गेला. नेमकं काय झालं? अंतराळ स्थानकावर पोहोचल्यावर नासाला स्टारलायनरच्या प्रणोदन प्रणालीत हेलियम गळती असल्याचं आढळलं. हेलियम हा वायू थ्रस्टरसाठी वापरला जातो, जे यानाचं नियंत्रण ठेवतात. पण हेलियम गळतीमुळे थ्रस्टर नीट काम करत नव्हतं.
त्यातच पाच थ्रस्टर पूर्णपणे बंद पडले, ज्यामुळे स्टारलायनरचं पृथ्वीवर सुखरूप परतणं कठीण झालं. तांत्रिक बिघाडामुळे सुनीता आणि त्यांच्या सहकाऱ्यांना अनिश्चित काळासाठी I S एसवर थांबावं लागलं. पण त्यांनी संयम न सोडता I S एसवर विविध प्रयोग, देखभाल आणि इतर जबाबदाऱ्या उत्तमरित्या पार पाडल्या. दिवस जात होते, पण समाधान मिळत नव्हतं. यानाचं योग्यरित्या दुरुस्ती होईपर्यंत किंवा पर्यायी मार्ग सापडेपर्यंत त्यांना प्रतीक्षा करावी लागली. मार्च दोन हजार पंचवीस अखेर नासाने निर्णय घेतला की स्पेसएक्सच्या क्रू ड्रॅगन अंतराळातून सुनीता आणि बुच विल्मोर यांना परत आणले जाईल. तब्बल नऊ महिने वाट पाहिल्यानंतर अखेर त्या क्रू ड्रॅगनमध्ये बसल्या आणि सुरक्षित पृथ्वीवर परतल्या. ही अंतराळातील सर्वात अनपेक्षित आणि दीर्घ विलंब झालेल्या मिशनपैकी एक ठरली. पण आता अंतराळात दीर्घकाळ वास्तव्य केल्यामुळे सुनिता विल्यम्स यांना काही शारीरिक आव्हानांना सामोरे जावं लागत आहे. उदाहरणार्थ, गुरुत्वाकर्षणाच्या अभावामुळे त्यांना चालण्याची प्रक्रिया परत शिकावी लागत आहे. अंतराळात जास्त काळ राहिल्यामुळे हाडांची घनता कमी होते, स्नायू कमजोर होतात आणि हृदय व रक्तप्रवाहात बदल होतो. पृथ्वीवर परतल्यानंतर या गोष्टी पूर्ववत व्हायला थोडा वेळ लागतो. तर सुनिता विल्यम्स यांच्या पूर्ण प्रवासातून आपल्याला काय शिकायला मिळतं? सुनिता विल्यम्स फक्त एक अंतराळवीर नाहीत, त्या संयम, जिद्द आणि अडचणीवर मात करण्याचं उत्तम उदाहरण आहे. त्यांनी दाखवून दिलं की परिस्थिती कितीही कठीण असली तरी शांत राहून आणि योग्य निर्णय घेतला की अशक्य काहीच नसते. आपणही आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणीला तोंड देऊ शकतो. फक्त आत्मविश्वास आणि मेहनत या दोन गोष्टी कायम ठेवल्या पाहिजे. जर तुम्हाला सुनिता विल्यम्स यांचा प्रेरणादायी प्रवास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे विचार सांगा आणि मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. कथालयला सबस्क्राईब करा, कारण पुढे आणखी काही रोमांचक आणि अद्भुत कथा तुमच्यासाठी घेऊन येतोय. पुढच्या कहाणीत भेटूच. तोपर्यंत स्वप्न बघा, मेहनत करा आणि नव्या गगनाला गवसणी घाला. धन्यवाद.